क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
देव तारी त्याला कोण मारी. सी पी आर हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी गर्भवती महिलेवर दोन गुंतागुंतीच्या यशस्वी शस्त्रक्रिया करून माता व बाळ मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले. पुलाची शिरोली येथील चोवीस वर्षीय गर्भवती महिला सौ दीपाली पाटोळे या दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सी पी आर हॉस्पिटलमध्ये डोकेदुखी व उलटी होणे या कारणास्तव मेडिसिन विभागाच्या अतिदक्षता विभागात I C U अत्यवस्थ अवस्थेत मध्यरात्री दाखल होताच मेडिसिन विभागाच्या युनिट तीनचे प्रमुख डॉक्टर बुद्धिराज पाटील सर यांच्या टीमने रुग्णांची तपासणी जलदगतीने करून तिला मेंदूत रक्तस्राव झाल्याचे निदान केले व तात्काळ क्ष-किरण शास्त्र रेडिओलॉजी विभागाचे डॉक्टर स्वेनिल शहा यांच्याकडून मेंदूची नव्याने सुरू झालेल्या एम आर आय मशीनद्वारे तपासणी करून घेतली व न्यूरोसर्जन डॉक्टर निशांत गब्बूर यांना तात्काळ पेशंट दाखवून घेतले असता नायमस बेंगलुरू या सर्वश्रेष्ठ संस्थेतून प्रशिक्षित असलेल्या डॉक्टर निशांत यांनी मेंदूज्वर करण्याची गरज आहे असे सांगितले. पण नऊ महिने पूर्ण झालेल्या गरोदर स्त्रीवर ही शस्त्रक्रिया करण्याआधी स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना देशमुख व डॉक्टर रणजित कदम यांचे मत घेण्यात आले. त्यांनी तात्काळ सोनोग्राफी करून गर्भात वाढत असलेल्या बाळाच्या गळ्याभोवती नाळ असल्याने सीझर करण्याची गरज असल्याचा अभिप्राय दिला. मुळात पहिली दोन अपत्ये रुग्ण सौ दीपाली पाटोळे यांना सीझर करूनच झाली असलेल्या रुग्णास तिसऱ्यांदा इमर्जन्सी सीझरला सामोरे जावे लागले. हा निर्णय घेत असतानाच मेंदूतील रक्तस्रावाने सौ दीपाली पाटोळे यांच्या एका बाजूवर परिणाम झाला होता व सौ दीपालीस शस्त्रक्रियेकरिता भूल देणे एक आव्हान होते. पण भूल विभागाच्या डॉक्टर दीपलक्ष्मी सोनटक्के व त्यांच्या सहकारी डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णास या संकटातून मुक्त केले. प्रथम तिची सीझर करून नव्याने जन्मलेल्या बाळास बालरोग तज्ज्ञ विभागाच्या डॉक्टर कुंभोजकर यांच्या सहकारी डॉक्टरांकडे सोपवले. त्यानंतर लगेच मेंदूवरील शस्त्रक्रिया न्यूरोसर्जन डॉक्टर निशांत गबूर यांनी यशस्वीरित्या केली. शस्त्रक्रिया झाल्यावर सौ दीपाली या शुद्धीत आल्यापासून हातापायात ताकद आल्याने सध्या त्या फिरत आहेत. बाळ व बाळंतीण हे सुखरूप असून त्यांना पुनर्जन्म मिळाला आहे. सी पी आर हॉस्पिटलच्या इतिहासात दोन्ही जीवांना जीवदान मिळणे व एकाच दिवशी एकाच व्यक्तीवर दोन यशस्वी शस्त्रक्रिया होणे हे देखील कौतुकास्पद बाब आहे.
यामध्ये मेडिसिन विभागाचे प्रमुख डॉक्टर बुद्धिराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली doctor Mangesh Shinde, doctor Shrikrishna Hiware, doctor Krishna Dingre, doctor Aniket Deshmukh, doctor Bothra, doctor Tanmay Ade, doctor Nicole यांनी विशेष प्रयत्न केले व तात्काळ निदान केले. याचबरोबर क्ष किरण शाखा विभाग, भूल विभाग, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभाग, न्यूरोसर्जरी विभाग, बालरोग विभाग अशा सहा विभागातील डॉक्टरांनी सांघिक पद्धतीने शिवधनुष्य उचलून सर्वार्थाने यशस्वी होऊन दोन मौल्यवान जीवांना जीवदान दिले. वरील उपक्रमात महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार श्री हसन मुश्रीफ यांनी सी पी आर हॉस्पिटलमध्ये नुकतेच नवीन एम आर आय मशीन बसवल्याने हे सर्व साध्य झाले. याबरोबरच राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, वैद्यकीय अधीक्षक doctor Bhushan Mirje, doctor Girish Kamble, doctor Anita Paritekar यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. योगायोग असा आहे की चोवीस वर्षापूर्वी दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार एक रोजी सौ दीपाली पाटोळे यांचा जन्म झाला. पण त्यावेळीच त्यांच्या मातेचा मृत्यू झाला. परंतु पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सौ दीपाली पाटोळे यांनी एका कन्येस जन्म दिला व आज माता व कन्या दोन्ही सुखरूप आहेत.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.